नमस्कार, Majhi Chul काय शिजवणार आहे माहिती आहे का? खेकडे. लागणारं साहित्य: स्वच्छ धुवून साफ केले खेकडे, कांदा, तेल, कांदा खोबऱ्याचं वाटण, हिरवा मसाला, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर वाटून घेतली आहे. हे जे खेकड्याचे पाय असतात ते मिक्सरमध्ये वाटायचे आणि त्याचा जो निघालेला पूर्ण ज्यूस आहे ते हे पाणी आहे आणि चवीपुरतं मीठ. आता मी रेसिपीला सुरुवात करते. सर्वात प्रथम मी तेल घातलंय, चांगलं तापून झालेलं आहे आणि मी आता त्याच्यामध्ये कांदा घालते. कांदा चांगला लाल झाला पाहिजे. मला आठवतं कोकणामध्ये माझी आजी चुलीवर खेकडे करायची. खूप सोपी रेसिपी आहे आणि सगळं साहित्य सांगत नाहीये. ह्याच्यामध्ये नेहमीप्रमाणे हळद, लाल तिखट, गरम मसाला हे सगळं पडणार आहे. आणि या कांदा खोबऱ्याच्या वाटणामध्ये सुद्धा मी काळी मिरी, लवंग, धणे, लसूण, दालचिनी, 2 लाल सुक्या मिरच्या, कांदा, ओलं खोबरं भाजून हे वाटण आम्ही असं तयार करतो. आणि वाटताना त्यामध्ये आलं आणि कोथिंबीर सुद्धा वाटतो. आता कांदा चांगला लाल झालाय. आता मी त्याच्यामध्ये, तुम्ही अंदाज घ्या किती खेकडे आहेत त्याप्रमाणे तुम्ही वाटण टाका. हिरव्या मिरचीची पेस्ट, हे छान असं परतायचं. हे बघा, त्याला जरा असं तेल सुटायला पाहिजे वाटणाला. आता हे बघा, हे तेल सुटत चाललंय साईडने. आता मी त्याच्यामध्ये हे खेकडे टाकते. ताजं वाटण असल्यामुळे काय घमघमाट सुटलाय. गॅस थोडा बारीक करायचा. त्याच्यामध्ये मी नेहमीप्रमाणे हळद, लाल तिखट, तुम्हाला जसं तिखटाचं प्रमाण घ्यायचं तसं तुम्ही घेऊ शकता. हा घरी बनवलेला गरम मसाला आहे. चवीनुसार मीठ टाकते. खेकड्याला सुरुवातीला मीठ थोडं कमी टाका, कारण त्याच्यामध्ये खेकड्याला क्षार असतं. नंतर चव घेऊन तुम्ही परत त्याच्यावर मीठ टाकू शकता. अप्रतिम सुगंध सुटलाय, भूक लागलेली आहे त्यामुळे. आणि आता हे जे आपण पाणी करून घेतलंय ह्याच्यामध्ये खेकड्याचाच अर्क आहे आणि हे वाटलंय आणि गाळलेलं पाणी आहे. आणि हे मी आता संपूर्ण पाणी ह्याच्यामध्ये टाकते. आता ह्याला शिजू द्यायचे. पटकन शिजतात खेकडे. हे बघा, जरा त्याला आच लागल्यानंतर हे बघा ह्याचा रंग बदलत चालला. आता हे झाकून ठेवते थोडा वेळ आणि शिजू द्यायचं. गॅस मंद करायचा आहे. मी जरा झाकण उघडते. काय हा हा हे असे खेकडे झालेले आहेत. कोथिंबीर भुरभुरते आणि हे आपलं खेकड्याचं कालवण रेडी आहे.